पितृपक्ष विशेषमध्ये आज इथे आपण खमंग खुसखुशीत अजिबात तेलकट न होणारे भोपळ्याचे घारगे कसे करायचे ते पाहणार आहोत. तर इथे तुम्ही याचा आवाज ऐकला असेल, अतिशय खुसखुशीत अजिबात तेलकट न होणारे हे घारगे बनून तयार होतात. सोबतच तळून घेत असताना इथे सुरुवातीला अजिबात झारा लावला नाही तरी देखील हा घारगा मस्त टम्म फुगून वर आलेला आहे. म्हणजेच आपले घारगे हे परफेक्ट असे तयार झालेले आहेत. तर अगदी असेच टम्म फुगलेले अजिबात तेलकट न होणारे खुसखुशीत भोपळ्याचे घारगे तयार करण्यासाठी कोणती स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा. आता हे घारगे तयार करण्यासाठी आपण कोणत्या पिठांचा वापर केलेला आहे, पीठ कशा पद्धतीने भिजवून घेतलेलं आहे, भोपळा कशा प्रकारे शिजवून घेतलेला आहे आणि याचं प्रमाण आपल्याला किती घ्यायचं आहे याबद्दलची सगळी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी शेवटपर्यंत टिप्स अँड ट्रिक्ससहित पाहायला मिळणार आहे. तर इथे तुम्ही या घारग्यांचं थंड झाल्यानंतरचं देखील टेक्स्चर बघू शकता. अजिबात हे तेलकट झालेले नाहीत आणि वातड देखील झालेले नाहीत. अगदी मऊ लुसलुशीत राहणारे हे घारगे आज आपण इथे तयार करणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी वैशाली मेजवानीमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता सुरुवातीला आपल्याला हे भोपळ्याचे घारगे तयार करण्यासाठी अर्धा किलो भोपळा इथे मी घेतलेला आहे. आता या भोपळ्याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत आणि याची मागच्या साईडची जी साल आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. यामधील बिया देखील आपण काढून टाकणार आहोत आणि त्यानंतर हा भोपळा आपल्याला सोलून घ्यायचा आहे. जर या प्रकारे तुम्हाला याची साल काढता येत नसेल तर तुम्ही सुरुवातीला मोठे मोठे तुकडे वाफवून घेऊ शकता आणि त्यानंतर यावरचा गर काढून घेऊ शकता. पण इथे अगदी झटपट आपले वडे तयार होण्यासाठी मी सुरुवातीला त्याची साल काढून घेत आहे. आता ही साल काढून घेत असताना ती थोडीशी जाडसर असते, त्यामुळे काळजीपूर्वक आपल्याला सुरीने किंवा एखाद्या पिलरने ही साल काढून घ्यायची आहेत आणि त्यानंतर या भोपळ्याचे आपण तुकडे करून घेणार आहोत. अशा पद्धतीने सगळ्या भोपळ्याचे तुकडे करून झाल्यानंतर 1 ते 2 वेळा आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि त्यानंतर आपण हे कुकरच्या डब्यात घालून घेणार आहोत. आता कुकरच्या डब्यात हे तुकडे घालून झाल्यानंतर कुकरमध्ये एक ग्लासभर पाणी ठेवायचं आणि त्यामध्ये हा कुकरचा डबा ठेवून एक 4 ते 5 शिट्ट्या आपल्याला मध्यम आचेवर करून घ्यायच्या आहेत आणि हा भोपळा आपण शिजवून घेणार आहोत. या प्रकारे भोपळा शिजवून घेतला की तो एकसारखा शिजला जातो आणि वेळ लागत नाही. इथे आज आपण गोड आणि तिखट असे दोन्ही मिक्स चवीचे हे भोपळ्याचे घारगे तयार करणार आहोत. त्यासाठी भोपळा शिजवून घेतल्यानंतर कुकर थोडा थंड झाला की गरम असतानाच यामध्ये आपण 1.5 मोठा चमचा किसलेला गूळ घालून घेतलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता भोपळ्याची फोड छान अगदी मऊसूत अशी शिजलेली आहे. एकसारखा भोपळा शिजल्यावर तो पटकन मॅश देखील करता येतो. तर इथे मी मॅशरचा वापर केलेला आहे आणि या प्रकारे भोपळा आपण गरम असतानाच मॅश करून घेतलेला आहे.
आपण हे गरम असतानाच स्मॅश करून घेणार आहोत, कारण हे मिश्रण आपल्याला पिठांमध्ये घालून घेत असताना गरम असतानाच घालून घ्यायचं आहे. आता जर हे मिश्रण तुमचं थंड झालं असेल तर थोडा वेळ गॅसवर ठेवून तुम्ही हे मिश्रण थोडं गरम करून घेऊ शकता. त्यानंतर एका परातीमध्ये चाळण ठेवून त्यामध्ये आपण 2 वाटी इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, सोबतच 1 वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बारीक रवा घालून घ्यायचा. आता हे तिन्ही जिन्नस आपण चाळून घ्यायचे आहेत, म्हणजे यामध्ये कुठेही कचरा असेल तर तो आपण काढून टाकायचा आहे. या प्रकारे ही तिन्ही पीठं आपण चाळून घेतल्यानंतर आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि त्यानंतर अर्धा चमचा इथे मी लाल तिखट घालून घेतलेला आहे. जर तुम्हाला गोड तिखट चवीचे हे घारगे तयार करायचे असतील तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट जास्त कमी करू शकता. इथे मी अर्धा छोटा चमचा हे तिखट घालून घेतलेला आहे आणि सोबतच आपण जे भोपळ्याचं मिश्रण तयार केलेलं आहे ते यावर घालून घ्यायचं. आता हे वडे अतिशय खमंग होण्यासाठी यामध्ये 2 मोठे चमचे सफेद तीळ घालून घ्यायचे आणि त्यानंतर सुरुवातीला आपण हे मिश्रण चमच्याने मिक्स करून घेणार आहोत, कारण हे मिश्रण गरम असल्यामुळे थोडंसं कोमट होईपर्यंत आपण ते चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर हाताने मिक्स करायचं आहे. तर इतक्या प्रमाणामध्ये हे मिश्रण अगदी व्यवस्थित मिक्स होतं. गरज वाटल्यास यामध्ये आपण पाव वाटी पाणी नंतर वापरणार आहे. आता यामध्ये 1 चमचा बडीशेप पूड घालून घ्यायची, जेणेकरून हे वडे अतिशय खमंग आणि रुचकर लागतात. तर इथे मी 1 चमचा बडीशेप पूड घालून घेतलेली आहे. बडीशेप भाजून वगैरे न घेता डायरेक्ट मिक्सरला बारीक करून त्यामधील 1 चमचा पूड यामध्ये घालून घ्यायची. आता ज्या डब्यामध्ये आपण भोपळा मॅश करून घेतला होता त्या डब्यामध्येच पाव वाटी इतकं पाणी घालायचं आणि हे पाणी या पिठावर घालून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ मळून घेत असताना जास्त पातळ किंवा घट्टसर मळून न घेता ज्या पद्धतीने आपण चपातीचं किंवा भाकरीचं पीठ मळतो त्याच प्रकारे मळून घ्यायचं आहे. म्हणजे वडे तेलकट वगैरे होत नाहीत आणि एकसारखे आपल्याला ते थापून देखील घेता येतात. तर ज्यांना वडे थापून घेता येत नाहीत त्यांनी कशा पद्धतीने वडे तयार करायचे हे देखील मी पुढे दाखवलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही इथे बघू शकता छान असं मऊ आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. यामध्ये रवा घातल्यामुळे आपण एक 10 मिनिटं हे झाकून ठेवणार आहोत आणि मुरल्यानंतर आपण याचे वडे तयार करायला घेणार आहोत. जर तुम्ही इथे बारीक रवा वापरला असेल तर पीठ मुरवत ठेवण्याची गरज लागत नाही. जर जाडसर रवा असेल तर एक 10 ते 15 मिनिटं पीठ मुरवून घ्यायचं, म्हणजे वडे छान एकसारखे तयार होतात. आता या पिठामधीलच एक गोळा तयार करायचा आणि या प्रकारे प्लास्टिकच्या पेपरचा वापर करून 3 ते 4 बोटांनी आपण हा वडा एकसारखा थापून घेणार आहोत. प्लास्टिकच्या पेपरला सुरुवातीला आपण पाण्याचा किंवा तेलाचा हात लावायचा, तर शक्यतो पाण्याचा हात लावून या प्रकारे वडा थापून घ्यायचा, म्हणजे तो एकसारखा थापला जातो.
आता शेवटला यावर आपण थोडेसे तीळ लावून घेणार आहोत, म्हणजे तो दिसायला देखील आकर्षक दिसतो आणि चवीला देखील आणखीन खमंग लागतो. अशा प्रकारे पहिला वडा आपला थापून तयार झालेला आहे. आता प्लास्टिकचा पेपर उचलून या पद्धतीने बोटावर हा वडा आपण काढून घ्यायचा आणि त्यानंतर कढईमध्ये घालून घेऊ शकतो. त्यानंतर ज्यांना वडे थापून घेता येत नाही त्यांच्यासाठी ही दुसरी पद्धत आहे. तर तयार केलेला गोळा आपण प्लास्टिकच्या पेपरवर ठेवायचा, दुसरा प्लास्टिकचा पेपर त्यावर ठेवून एखाद्या डिशने या पद्धतीने हे पीठ आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता अगदी 2-3 सेकंदामध्ये आपला हा वडा तयार झालेला आहे. तर या प्रकारे देखील तुम्ही झटपट वडे तयार करू शकता. यावर थोडेसे तीळ लावून घ्यायचे आणि हा वडा देखील आपला तळण्यासाठी तयार झालेला आहे. आता वडे तळण्यासाठी तेल आपल्याला मध्यम ते मोठ्या आचेवर सुरुवातीला गरम करून घ्यायचं. वडा तेलात घातल्यानंतर छान याला बुडबुडे आले पाहिजेत, म्हणजे हा वडा अगदी मस्त तळून तयार होतो आणि अजिबात तेलकट होत नाही. जर तेल कमी तापलेलं असेल तर वडा तेलकट तयार होतो, सोबतच तो अगदी व्यवस्थित फुगला देखील जात नाही. तर इथे मध्यम ते मोठ्या आचेवर वडा तळून घेत असताना तुम्ही बघू शकता छान असे बुडबुडे आलेले आहेत आणि वड्याला अजिबात झारा न लावता हा वडा अगदी सहजरित्या फुगून वर आलेला आहे. त्यासोबतच वडे थापून घेत असताना ते जास्त जाड किंवा जास्त पातळ थापू नये. जर पातळ थापले गेले तर ते कडक तयार होतील आणि जास्त जाड थापले गेले तर ते आतून कच्चे राहण्याची शक्यता असते. त्यामुळे मध्यम आकाराचे आपण हे वडे थापून घ्यायचे आहेत. आता दुसरा वडा देखील याच पद्धतीने आपण तळून पाहणार आहोत. जी तिळाची बाजू आहे ती आपल्याला वरच्या बाजूला ठेवायची आहे, म्हणजे जो पातळ पापुद्रा सुटतो त्यावर हे तीळ येतात आणि वडे दिसायला अगदी आकर्षक दिसतात. जर आपण तिळाची बाजू खालच्या साईडला ठेवली तर वड्याची जी जाड बाजू आहे त्यावर ते तीळ दिसतात आणि वडा आपल्याला उलटा करून ठेवावा लागतो. त्यामुळे शक्यतो पातळ बाजूवर तीळ येण्यासाठी तिळाची बाजू वरच्या साईडला ठेवून वडे तेलात सोडून घ्यायचे आहेत. आता जो पहिला वडा आपण तळून घेतला होता त्याची तिळाची बाजू खालच्या साईडला ठेवून मी तळून दाखवलेला आहे आणि दुसरा हा जो वडा आपण तळून पाहिलेला आहे त्याची तिळाची वरची बाजू आपण ठेवून हा वडा तळून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण दोन्ही प्रकारे हे वडे तळून दाखवलेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता मस्त टम्म फुगलेला खुसखुशीत असा आपला हा भोपळ्याचा वडा किंवा भोपळ्याचा घारगा बनवून तयार झालेला आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा.